कान दुखणे, वारंवार सर्दी होणे, घशाला दाह होणे यासारख्या किरकोळ आणि सोप्या वाटणाऱ्या समस्यांना आपण कधी कधी नजरअंदाज करत असतो. पण या समस्यांना आपण जर व्यवस्थित ॲड्रेस नाही केलं, व्यवस्थित आपण वेळीच ट्रीट नाही केलं, तर आपल्याला मोठी समस्यातून जावं लागू शकतं. नमस्कार, मी Dr. Mukesh Dhanraj More, कान नाक घसा तज्ज्ञ, Reliable Superspeciality Hospital, Nashik. मी खरं तर ह्या छोट्या आजारांविषयी फार बोलणार नाही, पण ह्या आजारातून आपल्याला कधी कधी नाकाचे, घशाचे किंवा कानाचे मोठ्या मोठ्या समस्या जाणवतात आणि ह्या समस्यांना जर आपण वेळीच थोड्या पद्धतीने जर इलाज नाही करू शकलो तर कदाचित त्याच्यात मोठ्या ट्रीटमेंटची किंवा वेळी वेळोवेळी ऑपरेशनची वेळ येऊ शकते. आणि अशा गंभीर समस्या झाल्यावर आपल्याला कदाचित काय ट्रीटमेंट करावी, काय इलाज करावा याविषयी नेहमीच समस्या असतात. आपण आपल्या विश्वासाच्या हॉस्पिटलला खाली दिलेल्या पत्त्यावर, नंबरवर संपर्क साधून आपल्या सर्व समस्यांवर योग्य तो उपचार, तोडगा समजून घेण्यासाठी संपर्क साधावा. Thank you.